नमस्कार, sadhana zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंबट गोड तिखट अशी कवठाची चटणी. कवटाचे तर खूप सारे फायदे आहे आपल्या आरोग्यासाठी. कवटामध्ये लोह, कॅल्शियम, प्रोटीन, फायबर मोठ्या प्रमाणात असतं. तसेच वात, पित्त आणि कफ या दोष निवारणासाठी देखील कवटाचा उपयोग होतो. अशा ह्या बहुगुणी कवठाची चटणी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग कवठाची चटणी बनवायला सुरुवात करूया. आता आपण कवट फोडून घेणार आहोत. कवट असं मॅश करून घ्यायचे. कवटाच्या बियांमध्ये प्रोटीन मोठ्या प्रमाणात असतं. आता आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. कवटामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे पचनासाठी ते खूपच लाभदायक, गुणकारी आहे. कवट हे आपल्याला फेब्रुवारी ते एप्रिल पर्यंत बाजारात मोठ्या प्रमाणात मिळतात. येथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, गुळाची पावडर. आपल्याला अर्धी वाटी गुळाची पावडर घ्यायची आहे. तुम्हाला कितपत गोड हवं त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी किंवा जास्त घेऊ शकता. गुळाऐवजी तुम्ही साखर देखील घेऊ शकता. आता आपल्याला यामध्ये लाल मिरचीची पावडर टाकून घ्यायची आहे. जिरं पावडर एक चमचा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मी थोडासा गरम मसाला टाकत आहे, जवळपास पाव चमच, ऑप्शनल आहे. आणि आता आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचे. कवट आणि गुळाला ग्राइंड करून घेतलंय, म्हणजेच एकजीव करून घेतलंय. मी फाईन ग्राइंड नाही केलं, त्यातील बिया तशाच आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यापेक्षा आणखी ग्राइंड करून घेऊ शकता. बिया दाताखाली छान लागतात.
आपली kavathachi chutney तर तयार आहे, परंतु येथे मी थोडी गरम करून घेणार आहे जास्त काळ टिकण्यासाठी. पॅनमध्ये काढून घेऊया. नक्की बनवा ह्या महाशिवरात्रीला kavathachi chutney, खूपच छान होते. भूक वाढवण्यास देखील मदत होते. गूळ चांगला मेल्ट झालेला आहे, अगदी जाम सारखंच दिसतंय. बाजारातल्या जामपेक्षा मुलांना पोळीला लावून देखील हे खायला घालू शकता, अगदी पौष्टिक आहे. आपली महिनाभर टिकणारी kavathachi chutney तयार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली औषधी गुणांनी परिपूर्ण अशी आंबट गोड तिखट kavathachi chutney तर तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसेच कमेंट व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.